मंडळी, मागच्या आठवड्यातच अशोक चव्हाण यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा आणि JP Nadda यांची भेट घेतली होती. त्यानंतर आज त्यांनी काँग्रेस पक्षाला ऑफिशियल रामराम ठोकलेला आहे आणि त्यानंतर आता ते भाजपात जाणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. येत्या 15 फेब्रुवारीला अमित शहा यांच्या उपस्थितीत अशोक चव्हाण यांचा भाजपमध्ये प्रवेश होण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. आपला पक्षप्रवेश केंद्रीय नेतृत्वाच्या उपस्थित व्हावा असं मत अशोक चव्हाण यांनी अमित शहा यांच्या भेटीत व्यक्त केल्याची चर्चा आहे. हा पण जर अशोक चव्हाण भाजपमध्ये आले तर 15 आमदार घेऊन यावे अशी अट भाजपकडून ठेवण्यात आल्याचीही दबक्या आवाजात चर्चा आहे. तसं अशोक चव्हाण हे राज्याचे बडे नेते आहेत, त्यांची मराठवाड्यात ताकदही अफाट आहे. मग आता अशा वेळी अशोक चव्हाण त्यांच्यासोबत आणखी काही काँग्रेसी आमदारांना फोडून भाजपात नेणार असल्याच्या चर्चा जोर धरू लागल्यात. त्यामध्ये नांदेडसह धाराशिव आणि पश्चिम महाराष्ट्रातीलही काही नेत्यांची नावं चर्चेत आहेत. पण कोण आहेत ते नेते जे अशोक चव्हाण यांच्यासोबत काँग्रेसला रामराम करून भाजपात जाण्याची शक्यता आहे, त्याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषय म्हणजे अशोक चव्हाण यांनी विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या भाजप प्रवेशाबद्दल बोलताना गृहमंत्री फडणवीस म्हणाले की भाजपसोबत अनेक पक्षातील बडे नेते येण्यासाठी इच्छुक आहेत. विशेषतः काँग्रेसमधील अनेक नेते आमच्या संपर्कात आहेत. काँग्रेसमधील गटबाजी आणि अंतर्गत राजकारणाला नेते कंटाळले आहेत. काँग्रेसमधील मुस्कडदाबी आणि मोदींच्या नेतृत्वातील भारताची प्रगती पाहता अनेक नेत्यांना वाटतं की मुख्य प्रवाहात यायला हवं. त्यामुळे आमच्या कोण कोण संपर्कात आहेत, भाजपमध्ये कोण कोण येणार याबाबत मी इतकंच सांगेन, आगे आगे देखिए होता है क्या. पण फडणवीसांनी कुणाचंही नाव घेणं टाळलं. दरम्यान अशोक चव्हाण यांच्या भाजपा जाण्याच्या चर्चेनंतर आता शिवसेना आणि राष्ट्रवादीसारखी महाराष्ट्र काँग्रेसमध्येही उभी फूट पडणार असल्याची चिन्ह आहेत. पण मग चव्हाणांसोबत जाणारे ते संभाव्य नेते कोण असू शकतात ते आता आपण जाणून घेऊया. तर बघा, सर्वात पहिलं चर्चेतलं नाव आहे विश्वजित कदम यांचं. विश्वजित कदम हे काँग्रेसचे पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार असून स्वर्गीय माजी मंत्री डॉक्टर पतंगराव कदम यांचे सुपुत्र आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी 1,62,000 प्लस मतांनी निवडून येण्याचा विक्रम केला. तसंच महाविकास आघाडीच्या काळात 2.5 वर्ष राज्यमंत्रीपद सुद्धा भूषवलं. 2022मध्ये झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत भाजपाचा धुवा उडून त्यांनी आपला गड अबाधित ठेवला होता. पण विश्वजित कदम हे अशोक चव्हाण यांच्या मर्जीतले नेते म्हणून ओळखले जातात. त्यामुळे आता अशोक चव्हाण यांच्याप्रमाणे ते सुद्धा काँग्रेस सोडणार आहेत अशा वावड्या उठत आहेत. आणि तसं झालं तर पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेसला धक्का बसू शकतो. पण या चर्चांबद्दल विश्वजित कदम यांना विचारलं असता ते म्हणाले होते की काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी पक्षातील कोणीही भाजपमध्ये जाणार नसल्याचं स्पष्ट केलंय, त्यामुळे मी पुन्हा यावर वक्तव्य करणं अपेक्षित नाही.
दुसरं नाव आहे मालाड पश्चिम मतदारसंघाचे आमदार अस्लम शेख यांचं. अशोक चव्हाणांसह आमदार अस्लम शेख यांनीही राजीनामा दिल्याचं वृत्त वाऱ्यासारखं पसरलंय. मात्र त्या वृत्तावरून अस्लम शेख यांनी स्पष्टीकरण दिलंय की मला स्पष्ट करायचं आहे की मी काँग्रेस पक्ष सोडला नाही. मी प्रसारमाध्यमांना विनंती करतो की माझ्या अन्य पक्षात जाण्याबाबत खोट्या बातम्या पसरवू नका. थोडी सभ्यता पाळूया आणि अनावश्यक गोंधळ निर्माण करणं टाळूया. तिसरं नाव आहे लातूर शहर विधानसभेचे विद्यमान आमदार अमित देशमुख यांचं. अमित देशमुख हे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे दिवंगत नेते विलासराव देशमुख यांचे सुपुत्र आहेत. दरम्यान विलासराव देशमुख आणि अशोक चव्हाण यांची मैत्री महाराष्ट्राला माहीत आहे. विलासराव देशमुख यांच्या निधनानंतर अशोक चव्हाण यांनी मराठवाड्यात काँग्रेस वाढवण्याचं प्रभावी काम केलं. तेव्हापासून अमित देशमुख हे चव्हाणांच्या मर्जीतले नेते मानले जात आहेत. त्यामुळे आता काँग्रेस सोडण्याबद्दल अमित देशमुख यांच्या नावाचीही चर्चा आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे चौथं नाव आहे प्रणिती शिंदे यांचं. ज्येष्ठ काँग्रेस नेते सुशील कुमार शिंदे यांच्या कन्या असण्यासोबतच त्या सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून तब्बल 3 वेळा निवडून आलेल्या आहेत. आताही त्या विद्यमान आमदार असून 2021 साली महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीच्या कार्यकारी अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली होती. मागं सुशील कुमार शिंदे यांनी भाजपनं आपल्याला पक्षप्रवेशाची ऑफर दिल्याचा गौप्यस्फोट केला होता. तेव्हा प्रणिती शिंदे सुद्धा भाजपात जाणार अशा वावड्या उठल्या होत्या. सोलापूर लोकसभेच्या अनुषंगानं ते राजकीय समीकरण जुळवण्याचा भाजपकडून प्रयत्न सुरू आहे असं कळत आहे. त्यामुळे अशोक चव्हाण यांच्यासोबत प्रणिती शिंदे यांचंही नाव भाजपात जाण्यासाठी आघाडीवर असल्याच्या चर्चा आहेत. पाचवं नाव आहे लातूर ग्रामीण विधानसभेचे विद्यमान आमदार धीरज देशमुख यांचं. काँग्रेसचे दिवंगत नेते विलासराव देशमुख यांचे दुसरे सुपुत्र धीरज देशमुख हे सुद्धा आपले बंधुराज अमित देशमुख यांच्या पावलावर पाऊल ठेवून अशोक चव्हाण यांना साथ देतील असं बोललं जात आहे. कारण स्थानिक राजकारणात त्यांना भाजपकडून विरोध होण्याची शक्यता आहे. नुकतंच भाजप आमदार रमेश कराड यांनी लातूर ग्रामीण विधानसभा लढवण्याचे संकेत दिले आहेत. त्यानंतर पुढचं सहावं नाव आहे हिरामण खोसकर यांचं. इगतपुरीतून काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलेले आमदार हिरामण खोसकर not reachable असून ते काँग्रेसला रामराम ठोकण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. मात्र हिरामण खोसकर यांच्या कार्यालयाच्या वतीनं पत्र प्रसिद्ध करून आमदार हिरामण खोसकर हे 5 फेब्रुवारीपासून राज्य शासनाच्या वतीनं होत असलेल्या अभ्यास दौऱ्यासाठी केनिया या देशात गेलेले आहेत. प्रसार माध्यमांमध्ये आमदार खोसकर यांच्या पक्षांतराबाबत वेगवेगळ्या बातम्या प्रसिद्ध होत आहेत. मात्र सद्यस्थितीतून तसे काहीही नाही आणि 15 फेब्रुवारी रोजी अभ्यास दौरा पूर्ण करून मायदेशात परतल्यानंतर ते आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. सातवं नाव आहे अमरावती विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुलभा संजय खोडके यांचं.
सुलभा खोडके यांचे पती संजय खोडके हे अशोक चव्हाण यांचे निकटवर्तीय मानले जातात. सध्या त्यांनी भाजपात जाण्याच्या वृत्ताला नकार दिला असला तरी भाजप नेते रवी राणा यांनी अमरावती जिल्ह्यातील काँग्रेस आमदार लवकरच भाजपात प्रवेश करतील अशी प्रतिक्रिया दिल्यानं सुलभा खोडके यांचंही नाव चर्चेत आलंय. पुढे आठवं नाव आहे अमीन पटेल यांचं. अमीन पटेल हे सुद्धा मुंबादेवी विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस आमदार असून ते मिलिंद देवरा यांचे समर्थक म्हणून ओळखले जातात. दरम्यान आता मिलिंद देवरा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर आता त्यांच्या पाठोपाठ अमीन पटेल यांनीही पालकमंत्री दीपक केसरकर यांची भेट घेतली होती. तेव्हाच आमदार अमीन पटेल हे काँग्रेस सोडणार अशा चर्चांना उधाण आलं होतं. दरम्यान पटेल हे अशोक चव्हाण यांच्याही जवळचे नेते आहेत, त्यामुळं ते सुद्धा त्यांच्यासोबत भाजपात जाणार या चर्चेला उधाण आलंय. पुढचे नववे नेते आहेत हदगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार माधवराव जळगावकर. नांदेड जिल्हा हा अशोक चव्हाण यांचा बालेकिल्ला आहे आणि त्यामुळं अशोक चव्हाण यांच्या अत्यंत जवळचे नेते म्हणून माधवराव जवळगावकर यांना ओळखलं जातं. बाकी येत्या काळातली स्थानिक राजकारणाची गणित लक्षात घेता जवळगावकर नक्कीच अशोक चव्हाण यांना पाठिंबा देतील असं बोललं जातंय. दहावं नाव आहे अमित झनक यांचं. अशोक चव्हाण यांच्यासोबत जाणाऱ्या संभाव्य आमदारांच्या यादीत वाशिम जिल्ह्यातील रिसोडचे आमदार अमित झनक यांच्याही नावाची चर्चा आहे. दरम्यान आमदार झनक यांनी माध्यमांना असं काही ठरलेलं नाही अशी प्रतिक्रिया दिली असली तरी झनक हे अशोक चव्हाण यांचे निकटवर्ती नेते मानले जातात. पुढचं 11व्या नेत्याचं नाव आहे जितेश अंतापूरकर यांचं. देगलूर पोटनिवडणुकीत भाजपला मोठा धक्का देत काँग्रेसच्या जितेश अंतापूरकर यांनी भाजपच्या सुभाष साबणे यांचा मोठ्या मतांनी पराभव केला होता. देगलूर हा देखील अशोक चव्हाण यांचा बालेकिल्ला मानला जातो. तसंच अंतापूरकर हे अशोक चव्हाण यांच्या मर्जीतले नेते आहेत, त्यामुळे त्यांनी चव्हाणांसोबत भाजपची वाट धरली तरी नवल वाटायला नको. 12वं नाव आहे अमर राजूरकर यांचं. अशोक चव्हाण यांचे कट्टर समर्थक अशी ओळख असलेले काँग्रेसचे माजी आमदार अमर राजूरकर यांनीही अशोक चव्हाण यांच्या पाठोपाठ आपल्या पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे भाजप प्रवेशाच्या दृष्टीनं त्यांच्याही नावाचा उल्लेख सुरू आहे. तर हे 12 बडे नेते भाजपच्या वाटेवर असल्याचा दावा केला जात आहे. दुसरीकडे अशोक चव्हाण यांचे निकटवर्तीय तथा विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे सुद्धा काँग्रेसला सोडचिठ्ठी देण्याची चर्चा रंगली होती. पण आपण काय इतके चिल्लर नेते वाटलो का असं म्हणत वडेट्टीवार यांनी त्या चर्चा फेटाळल्या. बाकी इतर काही रिपोर्ट्सनुसार सुरेश वरपुडकर, विकास ठाकरे, कैलास गोरंट्याल, संजय जगताप, त्याशिवाय माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, माजी मंत्री DP Sawant, आमदार रमेश बागवे, हनुमंत बेटमोगरेकर, विशेषतः नांदेड दक्षिणचे काँग्रेस आमदार मोहन हंबर्डे हे सुद्धा अशोक चव्हाण यांच्या समर्थनार्थ आपल्या आमदारकीचा राजीनामा देणार असल्याच्या चर्चा राज्यात रंगल्या आहेत. पण येणाऱ्या काळात या सर्व नेत्यांच्या भूमिका अधिक स्पष्ट होतील. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं, यापैकी कोणते नेते अशोक चव्हाण यांच्यासोबत भाजपात प्रवेश करू शकतात?
आणि ओपिनियन पोलची आकडेवारी बघता त्यांचा हा निर्णय येणाऱ्या निवडणुकीत त्यांच्यासाठी राजकीय आत्महत्या ठरू शकतो का? चव्हाण आणि काँग्रेसने त्यांना सोबत घेतल्यामुळे भाजपला फायदा होईल की तोटा? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.